धाराशिवच्या नागरिकांना सर्वजनतेला माझा मानस आहे महाराष्ट्र आजच महाविकास आघाडीच्या काही पदाधिकारी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी नोटबंकी करायचं एक प्रकार या ठिकाणी केला असं मला पत्रकार बांधवांच्या माध्यमातून कळालं मी बाहेर गेलो असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी उत्तर मला देता आलं नाही तर मला आज या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मला त्यांना उत्तर द्यायचंय की ही बुयारी कटरा योजना खरं तर आणली कोणी आणि या भुयारी कटरा योजनेची तर धाराशिव शहराला गरज होती का हा सर्व प्रश्न पहिल्यांदा उपस्थित होतो ज्या बैठर गटरच्या माध्यमातून आपण सगळ्या शहराच्या रस्त्यांचा सत्या नाश केला त्याला जबाबदार कोण त्या ठिकाणी आपण मग अशी काही महाविकास आघाडीचे पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की दहार शहरातील एक तरुण युवक उद्योजक त्या ठिकाणी खड्ड्यामुळे ब्रत पावला मग ज्या खड्डे तुम्ही पाडले ज्या महाविकास आघाडीच्या आमदार खासदार नगराध्यक्ष त्यांच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून या गुयारी गाठाच्या माध्यमातून ते शहराचा सत्यानास तो शहर तुम्ही सगळं फोडलं रस्ते फोडले मग त्या खड्ड्यामुळं तुम्ही तरुण योग जो मृत पावला आणि त्याला जबाबदार कोण आणि पूर्ण डोक्यांची तुम्हीच करता लोकांना दिशाभूल करायचं का काम तुम्हीच करता तर या ठिकाणी हे रस्ते फोडले म्हणून या ठिकाणी आमच्या माहिती सरकारनं आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी हा शासन निर्णय काढून त्याला पाठपुरावा आम्ही सर्व जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केलाय आणि टेंडर देखील केलंय लवकरात लवकर टेंडर प्रक्रिया पूर्ण होईल आता टेंडर प्रक्रिया पूर्ण होते हे लक्षात आल्यानंतर त्याचं श्रेय काही सर निवडणुकी करायचं काम या ठिकाणी महाविकास आघाडीचे आमदार खासदार नगराध्यक्ष आणि त्यांचे बगल बच्चे या ठिकाणी करत आहेत या ठिकाणी लवकरात लवकर टेंडर प्रक्रिया पूर्ण करून शहरासाठी जो विकास निधी काय करता येईल विकास काम करता येईल हे सर्व या ठिकाणी जिल्ह्यातील आम्ही महायुतीचे युतीचे पदाधिकारी या ठिकाणी आम्ही बांधील आहेत आम्ही शहराच्या विकासाला बांधील आहे शहराचं प्रामाणिकपणाने काम करायसाठी बांधील आहे दहाशुष नागरिकांना लोकांना आम्ही बांधील आहे त्याच्यामुळं महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी नोटीस करायला थांबवावं धन्यवाद हो,